नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण मी स्वतः लिहिलेली रचना, मी स्वतः लिहिलेली एक कविता कधी मी अशी कधी मी तशी ही कविता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कविता आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. चला तर मग आता आपण कविता ऐकूया. कधी मी अशी कधी मी तशी. कधी मी अशी कधी मी तशी, वेल्हाळ पाण्यासारखी वळणे घेणारी, वाऱ्यासारखी चंचल देहभान विसरणारी, कधी समंजस तर कधी मागोवा घेणारी, कधी विचारशील तर कधी बिनधास्त जगणारी. कधी मी अशी कधी मी तशी. स्वतःतून स्वतःलाच शोधत बसणारी तर कधी जगाचाही विचार करत असणारी, सरळ रस्त्यासारखी सरळ सरळ जगणारी तर कधी सत्यासाठी क्षण क्षण वेचणारी. कधी मी अशी तर कधी मी तशी. धन्यवाद.